काय सांगायचं नाही. एक आहे ना, गाडीचा गिअर कसा टाकायचा, आडवा टाकू. ए,
इकडून तिकडून असं मस्त जायचं. पोळ खात आहे.
इकडे गाव नाही काय?
आ, पडतो न पण आर थांबव.
ए,
हे.
पिऊन काय आ, इकडं ए.
ए,
सॉरी भाऊ, सॉरी, मग चुकून झालं.
सॉरी सॉरी.
मी गाडीहून असा उतारलो आणि असं चुकून चुकून
पिऊन धक्का हाणू नका.
असंच अंगावर आला तुझ्या.
झालं. सॉरी बाबा, sorry.
Sorry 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 sorry
सगळं आमचं sorry.
मला हाणतात काय?
आम्हाला नको.
sorry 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 sorry.
ए, बरोबर भांडण करतो. होय बरं.
My हान
हा, दोन मिनिटं थांब, मला पिऊन दे, मग ह्याचा कार्यक्रम होतो.
तू आधी हान.
दोन मिनिटं, दोन दोन.
उगा चुंड सोड, तुझा चुंड सोड.
पिऊन इथं दमदाटी नाही करायची इथं.
काय करशील तू?
हा.
हान. डेढ़ फुटे डाल इसको, डाल.
ए,
मार, जीव मार.
तुला दोनच मिनिटात मारून टाकेन मी.
मार भाड्या.
आमच्या आधी
माय दीड फुटे तू काय का आणतो दीड फुटे?
त्याची माझी खुन्नस आहे.
कसं आहे?
आणि मला चार चौकात गायचं पण चुना दिला नाही. माझी इज्जत, माझी इज्जत, माझी
तोच सुना नाही दिला त्याला. ए बाप, मारून असा तडपून मारो, तडप तडप तडपून मारा.
अरे बाय, मी मारून टाकेन.
काय रे, काय चालू आहे? हा, बरे, काय झालं रे?
ए,
काय नाही झालं बरं.
हा, उठ.
लय मारले ह्यांनी.
करे काय रे त्या?
असं गणी भाई हात लावला नाही त्याला.
कधी झालं काय?
गणी भाई,
कधी? आम्ही आम्ही
काय चालू आहे? मगापासून बघायला लागलोय मी. काय चालू आहे?
गणी भाई,
ए, आम्ही कधी आम्ही
दगड कायला उचलला असतो तू? दगड कायला उचलला?
कणा संबंध आहे आमचा?
आ?
काय संबंध?
मार.
आम्ही कधी?
कोण आहे देव? आम्हाला काय करायचंय त्याला एखाद्याला हान अन भाई, आम्ही कवा त्याला हात सुद्धा नाही लावला गणी भाई.
आ? तो कोण आहे? आम्ही आम्ही कधी? आम्ही त्याला असं शिवलं सुद्धा नाही.
हं, काय तुम्ही सांगता आम्हाला?
अरे आमच्या काय?
तुम्ही का गावातले चांगले थोर आहे म्हणून काय तुम्ही गावातले आम्हाला हाणता?
अरे भाऊस ना, भाऊस ना गावातले चोर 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 काय?
भाऊ आहे, मग आम्हाला काय त्याला आम्हाला
भाऊ बिऊ म्हणजे त्याला हात लावायचा नाही.
हा,
अं, ह्याला हात लावायचं कारण येत नाही. तू इकडे
अहं. आम्ही त्याला असं केलं का?
हं?
ओ लय हाणलं. ओ आमचं आम्ही आम्ही नव्हतो,
थांब थांब, तू थांब. अयो अयो अ- गणी भाई लय लागला. अयो.
आम्ही नव्हतो.
का? हा, आता हाण बरं, हाण.
काय विषय? माझी उतरलीच. हा उतरली बुवा माझी.
हम्म, झालं का?
परत प्यावं लागेल.
झालं? प्यायची का तुला दारू प्यायची?
थांबा दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांब.
तुला प्यायची का?
तू बाण टोकरा संबंध काय तुझा?
कुठला कुठला बांद्रा?
अ, खान नका तू.
मला काय छापतो ना त्या दिवशी दिला नाही ह्याने.
घे काठी.
ह्याचं कारण काय ते?
ए बस आहे का?
काय बस आहे का? तू भावाची बाजू घेतो गाण्या का?
चार चौकात इज्जत घालवली माझी.
गाण्या, तू भावाची बाजू ओढ नको.
चार चौकात, चार चौकात.
ते बोट कुठं दाखवायला लागला? असे असे
ए तसले तू कोण?
अंगठ्या
असे असे.
कोण तू? हात
माझ्या हातात सोन्याच्या अंगठ्या.
नीट राहा.
ए त्याला हात लावू नका तू अंगाला.
त्याला सांगा,
ए हा याला, हा याला, हा हा
त्याला हा. ओ, ओ, ओ,
हा याला गाण्याला बघतोय.
ओ,
मला लय आणलंय, मला लय आणलंय. अयो. बरगडी मोडली. अयो.
हाण. चल, करा. हाण हाण हाण.
ओ, बस ये.
काठी कुठे गेली रे?
तुला आणली तुला.
मेलोय.
माय.
ओ मेलो मेलो ओ, ओ, ए.
हाण, हाण, दगड नको मरण बिरण
नको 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 नको.
ओ.
कर तुला दारू पिऊन लय माज नाही.
गणू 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 आपलं
मारित होता काय?
थांब थांब
भाऊकी.
हा.
थांब थांब थांब.
गणू गणू आपली भाऊकी.
काटे काटे सोड.
त्याला हाण नका बारक्याला.
हा बार काय काय हो?
तुला
अरे काय राहत्या
ले पाठ हुळहुळ्या झाली.
गणू गणू तू अंगाला हात लावू नको गणू.
घरामध्ये बारका तू आहेस. हा
तू माझ्या आधी हाण रे.
तुला ह्याला काय करणार मग?
ए
हाण हाण
हा हा, हाण बरं आता तू.
हाण ना हाण ना तू हाण ना, पावर आहे तुझ्या.
हाण
तू हाण ना
हाण याला
हा हाण हा हाण ना त्याला.
तू हाण ना आपला माग हो.
हाण.
हाण हा, नाच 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 नाच.
तू काय नाचतोय? गप बस ना जरा. हे बघ का गणू
ये आलकडे.
ह्याने मला हाणलंय.
काठी लागती गणू.
हा
गणू
बाबा
हा हाण. इकडे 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 असा असा इकडे.
गचुंड सोड गणू. गणू गचुंड सोड गणू.
हा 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 उचला रे, उचलला का?
गचुंड गपके
लय हाणतात
मार खाय
हा पुढं.
लय मारतात.
गणू. बाट काठी लागली गणू.
हा
जाऊन दे मिठू आपण लय हाणतात
तो बाहू म्हणून सोडला तुला. बांध कोराच काय कारण ह्याने बांध कोरला तुझा तुला.
कुठला बांध? कुठला बांध?
आमचे.
ह्याला रे हाण.
सो- ए, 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 थांब, ए, अरे ओ.
एक मिनिट एक एक मिनिट थांब एक मिनिट.
काय कुठं? हा हा काय तुझा नेमका प्रॉब्लेम काय?
तुला प्रॉब्लेम लय मोठा आहे.
ह्याने मला चार चौकात गायछापच कस काय नाही दिली?
काय कसली गायछाप?
गायछाप ए गायछाप
अशी अशी गायछाप
हा
दाख.
अशी.
तुला काय वाटलं आमच्याकडे गायछाप नाही? अरे गायछाप जाऊ जाऊ नाही जाऊ
तुला वाटलं काय गायछाप नाही माझ्याकडे? दाखवू काय? त्या दिवशी सटीतून घेतलाय बटवा आणि दहाची गायछाप टाकली त्यात. म्या दहा बघायची काय?
दाखव दाखव. तो आणतो आम्हाला हात मारून.
हो. ओ, ओ, ओ.
लागला का तुला गायछाप?
हे उचल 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 उचल
ह्याला सांगा तुझा भाव आहे म्हणून काय म्हणे नाही मी.
तुला मी तुला मी
हा उचल उचल उचल.
ह्याला सांग, ह्याला दोन मिनिटात फर्स्ट इयर मी इथं मग मी बेकार आहे, ह्याला सांग.
ह्याला नीट सांग तुला. ए काय हसतो? दात ताडच घालीन घशात तुला.
काय करायचं तुला हसलं तरी? तुला तुला करायचंय?
तू कस काय बाजू घेतो भावाची?
हा तू कोण आहेस?
धर गायछाप.
माझी गायछाप
तू कस काय बाजू?
तू कोण आहेस?
थांब थांब, हिरा मला मळू दे.
तू आधी मला सांग त्याची बाजू कसं
हिरा मळले ना मग मला अशी गरज ह बघा. हा मी ह्याला सांग मग असंच होतं हिरा मळल्यावर.
हा
हा नाही
नाच करायचं नाही पहिलवान आमचा त्याला.
काय? कोण तू? काय
अरे
ते मी हिरा मळला की
तुला नीट नीट आ कसा काय करशील?
असं होतं हिरा मळला की असं होत.
तबक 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 माकड माकड कसं नसतं तबक.
पहिलवान आहे आमच्या घरात अर्धा लिटर दूध पाजून केलाय त्याला पहिलवान.
शांत राहा.
ए
अर्धा लिटर दूध पितो नुसता
ए
बर्रगाड्या मोडून टाकेन तुझ्या बर्रगाड्या.
एकटा
तू हाणतो काय? पेलोय म्हणून लागत नाही.
मी बेकार माझ्या नादी तू लागू नको, मी आता सांगतोय.
ए नमने तुझा जीव जाईन.
जीव जाईन तुझा, जीव आहे का?
ए तुला मारून टाकेन तो.
ए
नीट राहा.
ए,
काळ्या
हा
शांत राहायचं,
काळ्या.
ए
शांत राहायचं,
ए सॉरी सॉरी सॉरी
ए नीट बोल नीट बोल, कळलं ना?
ए
नीट राहायचं.
नीट बोल.
गोऱ्या, सोड जागा,
सॉरी.
ए, जागा द्या
जागा सोड.
जाऊ दे ना तिला.
लय काळजात जागा आहे आमच्या.
ए
जागा. थांब जागा सोडतो, थांब जागा
काळजात लय जागा आहे.
अरे गायरा तर तिला जाऊ दे ना,
सोडतो दोन मिनिट.
एका बुकीत काळीच फाडी ना.
नालाय का? ए जा जा तुम्ही तुम्ही.
ओ माझा काळजा जागायले. थांबा
माझ्याच
हम्म.
दोन मिनिट.
ए त्या काळजात जागा.
मला मला जागा मला जागा मागितली पहिली.
अरे मागे.
नालायकपणाला.
जा.
पहिली मला जागा मागितली,
आम
मला
पहिली मला मागितली जागा. मी आता सांगतो भांडण होत्या तुझी आणि माझी होत्या, तुझी माझी होत्या.
मला मागितली माझी तुझी माझ्या मला
तिने मला जागा, तुम्ही मला जागा मागितली,
ए
तुम्ही मला मागितली जागा मला मागितली.
तो मला जागा मागितली. माझ्या काय जागा
ए माझा रस्ता आहे, माझं शेत आहे, तुम्ही रा बाजूला व्हा.
शेत असलं म्हणून काय झालं? हृदय माझं आहे ना.
नाव असं हजार हजार
जागा कस काय मागितली मग? जागा मला मागितली,
अरे सर का ती मला मागितली.
थांब थांब. ए, तुला बी नाही मागितली.
जागा मला मागितली,
हा
सर का मग
जागा मला
तू का तुला मागितली का?
दे ब बीड बीड. ए हान ग चप्पल काढ.
जागा मला मागितली.
ए, जावा जावा
तू बी काय तोंड दरी काठी काठी धर, दरी काठी हान
अयो चप्पल चप्पल म्हणल्या. अयो
जावा जावा.
हान.
ए इकडं बघ.
हा आता ये पुढं, असा ये
ए
आम्ही नव्हतो,
ये.
ए गचुंड सोड.
हा चल ये ये ना.
आम्ही आम्ही नव्हतो.
ए इथं उभा.
उभा राहायचं पुढं
आता दम नाही.
ए इथं उभार नीट
पुढं
ये ये वागा.
माणसासारखं बावळट.
हे हे ह्याच्याकडे बघ.
तिकडे थोबड कर. ही रस्ता माझा आहे, ही शेत माझं आहे.
हम्म.
हम्म
मला इथं पुन्हा तुम्ही दिसले नाही पाहिजे. कुत्री सारखा मारी ना. ए ए चिपाडा,
कुत्री का आम्ही?
हा घे.
नीट उभार,
आम्ही माणसे, आम्हाला कुत्र्यासारखं मारा तुम्ही.
ए जिपरे गप.
आम्ही कुत्रीत का?
हान ना, तू बी काय तोंड बघायला लागलीस.
आम्हाला कुत्र्यासारखं मारा, कुत्री म्हणे नका मारू
हान ना.
ए नीट राहा
आम्हाला.
नीट उभार.
नीट.
आम्ही
ए
तुला काय ए, तुला
हान हान.
तोंडाची शैली बघा बघा.
लय
दहा रुपयाला नालायक लाजा वाटत नाही तुम्हाला?
आगाव बोललास ना मी कानाखाली आता गोडी ना त्या.
मूर्खा,
गणा गणा
एका झपडात सगळं दात आत जात्याल, बत्तीसच्या बत्तीस.
हान हान. मी बी लय हाणलेत आताच,
जाणार तुम्हाला कुठं थांबवलं
जागा
चांगले हाणलेत.
जावा.
हान
आहे ना.
ए
तरी अकल नाही.
तुझी जागा तर बाहेरच काढीन बघ नालायका.
ए जाणार रात्राणी जा जा.
तर
काठी देऊन जा, मी थांबलो इथं.
जा नीट पुढं वाट बघतोय निघ.
काय रे बाबा मारे
हा यांच्याकडे बघायला
इथं परत मी आले ना वापस, मला तुम्ही रस्त्याला दिसले नाही पाहिजे.
बिरे पोरगी
आ लय मोठी जा.
रस्त्याला नाही दिसणार आम्ही.
जा, लय कैक पाहिल्या कैक जा
का आधी काय होत होत
हा.
जा कैक बघितल्या तुझ्यासारख्या.
हा
जाऊन द्या जाऊन द्या, हाणत्या हाणार मारे. तुझं काय होतं म्हणजे?
हे बघ मला आवरा ना बघ रे.
तिने मला जागा मागितली, मला जागा मागितली होती,
अरे मला मागितली.
हे इकडं
जागा मला मागितली होती.
थांब एक मिनिट, तुला नाही मला नाही ते.
तो माझा भाऊ असला मग काय करायचो?
तुला मागितली जागा, तुला मागितली तुला.
मला जागा मागितली होती. ह्यांचं काय मध्ये?
हे काळ्याचं काय चाललंय तुझ्या? काय चाललंय तुझ्या काळ्याचं?
म्हटलं तुला काय करायचं?
जागा मागितली मला
जागा मागितली
काय काय चालू तुला काय करायचं?
म्हणजे जागा मागितली म्हणजे काय?
ए थांब.
इडा मला लावू नको मला, मी आता सांगतो.
मळ मळ इळात तो इळाच बघतो मी.
हे नाचत म्हण नाचत.
हा मळ मळ
आणि तो हाणतोय पाहिजे.
आम्ही आलो तिकडून जरा संडासून तुमचं बघतो आले
का आता आली काय?
इडा पडून येणार आहे मी दोनच मिनिटात.
आम्हाला तुझं ना हो, थांब.
हम्म.
जा जा जा
ए आणि
आली काय सगळं आली आता तुला?
जा चल.
हम्म.
आण!
यांच्या आईला यांच्या काय यांचं ऐकून घ्यायला सर हाणायचंच ना डायरेक्ट. चल नालायक येत निवळे.
आईला भेटतो काय? बांध की.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।